नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून लायन्स क्लब ऑफ लीजेंड्स लोणावळा यांच्या वतीने लोणावळा शहरातील सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, पत्रकारिता तसेच विविध क्षेत्रात काम करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावर सौ दामले मॅडम, ॲडव्होकेट नीलिमा खिरे, राधिका भोंडे, लायन सुरेश गायकवाड, मीनाक्षी गायकवाड, लायन अनिल गायकवाड, वत्सला नंदकुमार वाळंज इत्यादी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमास झोन चेअरपर्सन अनंता गायकवाड तसेच लोणावळा लायन लिजंडचे सर्व पदाधिकारी तसेच लोणावळा शहरातील कार्यकर्तृत्ववान महिला यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
नमस्कार. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आम्ही हा जो कर्तृत्ववान महिलांचा कौतुक सोहळा करतो आहे, त्याबद्दल सर्वांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असावे ही अपेक्षा करते. धन्यवाद.
नमस्कार. लायन्स क्लब ऑफ लोणावळा लिजंड्स यांच्यातर्फे आज जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचा सत्कार ठेवलेला आहे. या महिला अशा निवडलेल्या आहेत की त्यांनी प्रत्येक क्षेत्रात, कोणी राजकीय असेल, कोणी सामाजिक असेल, कोणी शैक्षणिक असेल, तर कोणी संगीत, अशा वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये, कोणी साहित्य क्षेत्रामध्ये असेल, वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी आपलं योगदान दिलेलं आहे, अशा महिलांचा आज लायन्स क्लब ऑफ लोणावळा लिजंड्स तर्फे सन्मान ठेवण्यात आलेला आहे. आणि लोणावळ्यातल्याच या सगळ्या 35 महिला आहेत ज्या आपल्या सर्व परिचित आहेत, ज्या आपल्याला नेहमी सगळ्या ठिकाणी भेटत असतात, सामाजिक कार्यात भेटत असतात, अशा सगळ्या महिलांचा आज आपण कौतुक सोहळा इथे सादर करणार आहोत. नमस्कार.
महिला दिनाचं औचित्य साधून लोणावळा लायन्स क्लब ऑफ लिजंड यांच्या वतीने एक चांगला उपक्रम राबवण्याचा आम्ही ठरवलं आहे. आपल्या या लोणावळा शहरामध्ये अनेक महिला अशा कर्तृत्ववान महिला आहेत की ज्यांना कुणी कधी पारितोषिक दिलं नाही किंवा त्यांना प्रकाश झोतात आणलं नाही. अशा महिलांसाठी आम्ही एक चांगली योजना राबवली आणि लोणावळा लायन्स क्लब लिजंडच्या वतीने आम्ही त्यांचा सत्कार करण्याचं ठरवलं. आज अनेक लोक आमच्या इथं उपस्थित आहेत. अनेक लोकांचं मार्गदर्शन आम्हाला लाभले. भोंडे हायस्कूलच्या सर्व सर्व माननीय राधिकाताई भोंडे आणि आमच्या लोणातील वकील माननीय निलिमा खिरे यांच्या वतीने आज त्यांना एक मार्गदर्शन भाषण करणार आहोत आणि लोणावळा लिजंडच्या वतीने आम्ही त्यांचं सगळ्यांचा आभार मानतो.
सुद्धा ज्या सगळ्यांना बक्षिसं मिळालेली आहेत त्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन. आणि ही कल्पना आपल्या क्लबला सुचली त्याबद्दल तुमचं पण खूप खूप कौतुक. कारण जसं ती प्रतिभा म्हणाली की बाबा प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते, पण मी पुढे जाऊन असं सांगेन की यशस्वी स्त्रीच्या मागे पण पुरुष असावाच लागतो. कारण शेवटी आपण सगळेजण कलोपासक आहोत, आपण सगळेजण सरस्वती विद्या ही जरी असली तरी ती एक कलाच आहे आणि त्याचा जो परमेश्वर आहे तो नटराज आहे आणि हा नटराज सुद्धा अर्धनारी नटेश्वराच्या रूपातच आहे. त्यामुळे स्त्री ही पुरुषाशिवाय पूर्ण नाही, पुरुष हा स्त्रीशिवाय पूर्ण नाही. असं असल्यामुळे म्हणजे ही क्वचित माझी मतं असतील, काही बायकांना पटणार नाही, पण लक्षात ठेवा की आपण जेव्हा कुठल्याही क्षेत्रामध्ये पुढे जायचा विचार करतो तेव्हा घरातलं पाठबळ नसेल तर हे सगळं अशक्य असतं. नाहीतर
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.